वटपौर्णिमा विशेष खूपच सुंदर आणि नवीन उखाणे. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्पण. रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण. रावांसाठी करते मी माझे जीवन अर्पण. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. वडाचे रोप लावून करते मी वृक्षारोपण. वडाचे रोप लावून करते मी वृक्षारोपण. रावांच्या संसाराचे करेन मी संगोपन. रावांच्या संसाराचे करते मी संगोपन. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा. राव आहेत माझ्या आयुष्याची शोभा. राव आहेत माझ्या आयुष्याची शोभा. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. पंढरपूरला विठोबाच्या पायाखाली वीट. पंढरपूरला विठोबाच्या पायाखाली वीट. रावांचं नाव घेते लक्ष द्या नीट. रावांचं नाव घेते लक्ष द्या नीट. वटपौर्णिमेला व्रत ठेवण्याची आहे प्रथा. वटपौर्णिमेला व्रत ठेवण्याची आहे प्रथा. रावांसोबत ऐकेन आज वटसावित्रीची कथा. रावांसोबत ऐकेन आज वटसावित्रीची कथा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. रावांची करेन मी आयुष्यभर सेवा. रावांची करेन मी आयुष्यभर सेवा. आयुष्यात सुख आणि दुःख दोन्ही असावे. आयुष्यात सुख आणि दुःख दोन्ही असावे. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. वडाच्या झाडाला करते मी नमस्कार. वडाच्या झाडाला करते मी नमस्कार. रावांसोबत करते मी सुखी संसार. रावांसोबत करते मी सुखाचा संसार. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. चॅनलवर पहिल्यांदा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.